मंडळी, जळगाव जिल्ह्यात रावेर आणि जळगाव असे दोन मतदारसंघ येतात. त्यातील रावेर मतदारसंघाचं आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सखोल विश्लेषण केलेलं होतं. आजच्या व्हिडिओत आपण जळगाव लोकसभा मतदारसंघाबद्दल माहिती घेणार आहोत. या मतदारसंघात महायुतीची बऱ्यापैकी ताकद आहे, पण तरीसुद्धा uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या सभांना इथून प्रचंड मोठा प्रतिसाद मिळालेला होता. म्हणूनच मग यंदाच्या निवडणुकीसाठी इथून कोणते उमेदवार लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज आहेत, जळगाव लोकसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे, एकूणच जळगाव लोकसभेचा पुढचा खासदार कोण होऊ शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एकूणच या मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास 1999 पासून इथं भाजपचं वर्चस्व आहे. 2009 पासून 2019 पर्यंत इथं अशोक तापीराम उर्फ एटी नाना पाटील हे भाजपचे खासदार होते. त्या अगोदर 2 टर्म यशवंत गिरधर महाजन उर्फ YG Mahajan हे इथून निवडून येत होते. तर सध्याच्या घडीला जळगाव मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उन्मेष पाटील हे खासदार आहेत. 2014 मध्ये खरं तर ते चाळीसगावचे आमदार होते, पण पक्षाने विद्यमान खासदार एटी नाना पाटील यांची उमेदवारी कापून विधान परिषदेच्या आमदार स्मिता वाघ यांना इथून आधी उमेदवारी दिली. पण ऐनवेळी त्यांचीही उमेदवारी रद्द करून उन्मेष पाटील यांना उमेदवारी दिली गेली. त्यानंतर लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत उन्मेष पाटील यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार गुलाबराव देवकर यांचा 4,10,270 मतांनी पराभव केला. त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा त्यांना मदतकारक ठरला होता. तसं बघायला गेलं तर जळगाव लोकसभा मतदारसंघ हा मराठा बहुल आहे. त्याचबरोबर या मतदारसंघात राजपूत, गुर्जर, बौद्ध, मुस्लिम समाजाची संख्या थोड्याफार फरकानं समसमान आहे. बंजारा समाजाची संख्याही इथं लक्षणीय आहे, परंतु मराठा समाज संख्येनं सर्वाधिक असल्यानं या मतदारसंघात मराठा उमेदवार आतापर्यंत निवडून आला आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे या मतदारसंघात महायुतीची ताकद बऱ्यापैकी आहे, कारण भाजपचे गिरीश महाजन, शिवसेना शिंदे गटाचे गुलाबराव पाटील आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाचे अनिल पाटील हे तिन्ही मंत्री याच जिल्ह्यातले आहेत. त्यात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचा जळगाव ग्रामीण आणि अनिल पाटील यांचा अमळनेर मतदारसंघ याच जळगाव लोकसभा मतदारसंघात येतो. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराला मोठी मदत मिळणार आहे. मात्र असं असलं तरीही ठाकरे गट आणि sharad pawar गटाची इथली ताकद नाकारता येत नाही. uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या इथल्या सभांना भरपूर गर्दी पाहायला मिळालेली होती. दोन्ही पक्ष फुटल्यानं जिल्ह्यात दोन्ही पक्षांना जनतेची सहानुभूती मिळताना दिसून येते. शिवाय काँग्रेस पक्षाची सुद्धा इथं काही अंशी ताकद आहे. त्यामुळे इथं महाविकास आघाडी देखील ताकद राखून असल्याचं दिसतं. पण नुकतंच काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले माजी आमदार उल्हास पाटील यांच्यामुळे इथं काँग्रेस खिळखिळी झालेली आहे. त्याचा या निवडणुकीवर नक्कीच परिणाम होणार आहे. अर्थात महाविकास आघाडीत आता हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला येऊ शकतो असं बोललं जात आहे, कारण sharad pawar गटाचे माजी मंत्री गुलाबराव देवकर यांनी गेल्या वेळेस इथून निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांनाच इथून परत उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र देवकर जळगाव ग्रामीण मतदारसंघातून विधानसभेसाठी निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत असं बोललं जात आहे. आता या मतदारसंघात ठाकरे गटाच्या शिवसेनेची ताकदही लक्षणीय आहे.
त्यामुळे ठाकरे गटही लोकसभेच्या या जागेसाठी इथून दावा करू शकतो. मागे जळगावमध्ये सभा घेऊन उद्धव ठाकरेंनी इथं शक्ती प्रदर्शन केलेलं होतं. ठाकरे गटाकडून जिल्हा प्रमुख संजय सावंत यांनी इथून दावा ठोकलेला आहे. आता भाजपतर्फे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याचा दावा केला जात आहे. पण या व्यतिरिक्तही भाजपतर्फे कायदेतज्ञ उज्ज्वल निकम, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांची नावं इथं चर्चेत आहेत. बरं, महायुतीकडून भाजपसोबत ajit pawar गट सुद्धा इथून आपली दावेदारी ठोकू शकतो. ajit pawar गटाचे सध्या मंत्री असलेले अनिल पाटील यांच्या नावाची देखील इथून चर्चा आहे. आता या लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघनिहाय पक्षीय बलाबलाचा विचार केल्यास या मतदारसंघात जळगाव, चाळीसगाव, पाचोरा, अमळनेर, एरंडोल आणि जळगाव ग्रामीण असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये भाजपकडे जळगाव शहर, चाळीसगाव असे 2, शिंदे गटाकडे पाचोरा, एरंडोल आणि जळगाव ग्रामीण असे 3 मतदारसंघ आहेत. तर अमळनेर हा मतदारसंघ ajit pawar गटाकडे आहे. सद्यस्थितीत ठाकरे गट, sharad pawar गट आणि काँग्रेस पक्षाकडे या लोकसभा मतदारसंघात एकही आमदार नाही. त्यामुळे या लोकसभेचा विचार केल्यास या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड दिसतंय. आता जळगाव लोकसभा मतदारसंघात येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव शहर. सध्या या मतदारसंघात भाजपचे सुरेश भोळे हे आमदार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अभिषेक शांताराम पाटील यांचा 64,846 मतांनी पराभव केलेला होता. 2014ला इथून सुरेश भोळे हेच निवडून आले होते. त्यामुळे या मतदारसंघात भाजपची ताकद बऱ्यापैकी आहे. यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव ग्रामीण. या मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे गुलाबराव पाटील हे सलग 2 टर्म झाला आमदार आहेत. त्यांनी भाजपच्याच बंडखोर उमेदवाराचा म्हणजेच चंद्रशेखर अत्तरदे यांचा 46,729 मतांनी पराभव केलेला. राष्ट्रवादीच्या पुष्पा महाजन या सुद्धा या मतदारसंघातून उभ्या होत्या. एकूणच हा मतदारसंघ शिंदे गटाच्या गुलाबराव पाटील यांचा गड मानला जातो. सध्या गुलाबराव पाटील हे शिंदे गटात आहेत, त्यामुळे इथून महायुतीच्या उमेदवाराला चांगलं पाठबळ मिळू शकतं. यानंतर या मतदारसंघातला तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे एरंडोल. या मतदारसंघात शिंदे गटाचे चिमणराव पाटील हे आमदार आहेत. त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर सतीश पाटील यांचा 18,002 मतांनी पराभव केलेला होता. मूळच्या शिवसेनेच्या असलेल्या मतदारसंघात 2014 साली इथं डॉक्टर सतीश पाटील निवडून आले होते, पण 2019 साली मात्र चिमणराव पाटलांनी इथून परत एकदा बाजी मारली. चिमणराव पाटील हे सध्या शिंदे गटात आहेत. या मतदारसंघातला आता पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमळनेर. म्हणजे या मतदारसंघात दरवेळी वेगवेगळा उमेदवार निवडून येण्याची परंपरा आहे. सध्या इथं ajit pawar गटाचे अनिल पाटील हे आमदार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत शिरीष चौधरी यांचा 8,594 मतांनी पराभव केलेला होता.
2014 साली इथं शिरीष चौधरी आमदार होते. या मतदारसंघात ajit pawar गट आणि भाजप या दोन्ही पक्षांची समसमान ताकद आहे. त्यामुळे याचा फायदा अल्टिमेटली महायुतीलाच होणार आहे. यानंतर या मतदारसंघातला पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चाळीसगाव. भाजपचे मंगेश चव्हाण हे सध्या इथले आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजीव देशमुख यांचा 4287 मतांनी पराभव केलेला होता. 2009 साली इथून राष्ट्रवादीचे राजीव देशमुख आमदार झाले होते, पण गेली 15 वर्ष इथून भाजपचा उमेदवार निवडून येतोय. यानंतर या मतदारसंघातला सहावा मतदारसंघ आहे पाचोरा. या मतदारसंघात शिंदे गटाचे किशोर पाटील हे इथून सलग 2 टर्म झाले आमदार आहेत. त्यांनी अपक्ष अमोल शिंदे यांचा पराभव केलेला होता. पण इथे उद्धव ठाकरेंनी त्यांची कोंडी करायचं ठरवलंय. उद्धव ठाकरेंनी किशोर पाटील यांच्या विरोधात पाचोरा मतदारसंघात त्यांच्याच भगिनी आणि माजी आमदार RO Patil यांच्या कन्या वैशाली सूर्यवंशी यांना बळ दिलंय. त्यामुळे या मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाच्या उमेदवाराला घेरायला सुरुवात केली आहे. एकूणच विधानसभा मतदारसंघ निहाय पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झालाच तर इथे निर्विवादपणे महायुतीची ताकद जास्त दिसून येते. पण महाविकास आघाडीकडूनही ते कंबर कसलेली पाहायला मिळते. यासोबतच एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन या दोन नेत्यांचा रोलही इथे खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांची भूमिका इथं गेम चेंजर ठरणार आहे. आता 2019च्या निवडणुकीत उन्मेष पाटील यांना मोदींच्या करिश्म्याचा फायदा झालेला होता. पण यावेळी केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील आणि राज्यातील भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गट यांच्या महायुती सरकारबाबत जनतेच्या मनात फारशी आस्था दिसून येत नाही. एकूणच जळगावमधील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळण्यास विलंब होतोय. तसेच कापूस पिकाला भाव नसल्यानं इथल्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना यंदाच्या निवडणूक प्रचारात जनतेच्या जिव्हाळ्याच्या या विषयांना उत्तरं द्यावी लागणार आहेत. पण एकूणच कोण होईल jalgaon loksabha मतदारसंघाचा पुढील खासदार? उन्मेष पाटील, गुलाबराव देवकर, अनिल पाटील, मंगेश चव्हाण, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, संजय सावंत, उल्हास पाटील की अजून कोण? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.